मातृभूमीच्या रक्षणासाठी लढणाऱ्या सैनिकांची गौरवगाथा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. या सैनिकांची किती होते सैनिक? अकराशे चोवीस होते. ह्याचीच माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. ही सन आहे एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस, हे सहा वर्ष जागतिक महायुद्ध म्हणजे दुसरं महायुद्ध ह्या कालखंडामध्ये झालेले आहे. ते सहा सात वर्ष चाललेलं आहे. आणि ह्या सांगोल तालुक्यातील एकूण किती सैनिक गेले? अकराशे चोवीस सैनिक दुसऱ्या महायुद्धात गेलेले होते. आणि हे सैनिक त्यावेळेला आपल्या देशावरती ब्रिटिशांचं राज्य होतं आणि त्या युद्धामध्ये ब्रिटिशांचं एक ह्या युद्धात मोठं योगदान होतं म्हणलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये सांगोल तालुक्यातील अकराशे चोवीस सैनिक होते. ते कुठले होते? आता लिस्ट थोडी पंधराच लोकांची दिलेली आहे. मिडसंगी, पाचेगाव बुद्रुक, हातीत, उदनवाडी, चिनके, एलमार, मंगेवाडी, पारे, जवळा आणि डोंगरगाव अशी यांची नावं दिली. पण आज त्यावेळेला ही गौरवगाथा, कारण का ही जी तहसील कार्यालय सांगोला आहे ते सांगोल्याच्या एका साईडला होतं आणि त्यावेळेला ही ब्रिटिशांचं मेन ठिकाण होतं हे सांगोला तहसील कार्यालय. आणि त्या आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर स्वतंत्र झाल्यानंतर ह्या लोकांना काहीच किंमत दिली नाही, का तर हे आपल्या देशाच्या विरोधात जे होते ब्रिटिश, त्यांच्या संकट त्यांच्या बरोबर युद्ध लढले, म्हणून ह्या पार्टीला काहीच आज किंमत नाही. का तर हा आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले नाही, तर हे ब्रिटिशांच्या बाजूने लढले होते. त्याच्यामध्ये राऊत आहेत, इंगोले आहेत, गोडके आहेत, वाळके, शितोळे आहेत, चोरमुले आहेत, माने, गायकवाड, हे असे किती आहेत तर अकराशे चोवीस आहेत. पण हे आज शहीद नाहीत मित्रांनो, का तर हे देशासाठी लढलेले नाहीत, हे ब्रिटिशांच्या गटासाठी लढले आणि ब्रिटिशांचा दुसऱ्या महायुद्धामध्ये मोठा पराभव झाला आणि त्या पराभव त्यांना निस्तारता येईना आणि त्याच्या कारणामुळे सुद्धा आपणाला भारत देश स्वतंत्र होण्यासाठी फार मोठे योगदान आहे. तुम्हाला जर हे बघायचं असेल तर सोलापूर जिल्ह्यात सांगोल तालुका आहे आणि सांगोल तालुक्यात तहसील कार्यालयाचे जे केबिन आहे तिथे हा बोर्ड लावलेला आहे. प्र-, प्रत्येक व्यक्ती हा बोर्ड वाचतो, पण हा बोर्ड कशासाठी आहे हीच माहित नाही. पुन्हा एकदा सांगतो, एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस ही दुसऱ्या महायुद्धाचा कालखंडात दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे सैनिक लढले त्यांची ही यादी आहे. सैनिक अकराशे चोवीस आहेत, पण ह्यांना किंमत शून्य आहे, कारण एक देशासाठी लढलेले नाहीत. जर तुम्हाला कमेंटमध्ये काय माहिती द्यायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला अवश्य माहिती द्या. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.